राजकीय असूयेपोटी दावोस दौऱ्यावरती टीका, Devendra Fadnavis यांचं विरोधकांना दावोसहून उत्तर. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त मेळाव्याचं आयोजन, शिवसेनेचा बीकेसी मैदानात तर ठाकरे गटाचा अंधेरीत मेळावा. अक्षय शिंदेचा एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांवर गुन्ह्याची नोंद होणार, न्यायालयानं ठपका ठेवल्यानंतर अक्षयचे वकील करणार गुन्ह्याची नोंद. पालकमंत्री नाशिकचा सभा, भुजबळांचाही महाजनांना विरोध, छगन भुजबळ यांनी नाव न घेता दर्शवला विरोध. मला पाडण्याची कुणाची अवकात नाही, बच्चू कडू यांची घणाघाती टीका. शंकरपटामध्ये बच्चू कडू सुसाट, केवळ सहा पूर्णांक नव्याण्णव सेकंदात हाकली बैलजोडी. राष्ट्रवादी Congress जुळवून घेणार नाही, जे भावाचे झाले नाहीत ते आपले काय होणार, भरत गोगावले यांचा सुनील तटकरे यांना टोला. शिंदेंचा पक्ष म्हणजे चायना माल, संजय राऊतांची शिवसेनेवरती बोचरी टीका. नकली कोण ते जनतेनं दाखवून दिलं, एकनाथ शिंदेंचं संजय राऊतांना उत्तर. राज ठाकरेंनी नाराज पदाधिकाऱ्यांसोबत साधला संवाद, नाशिक महापालिकेवरती पुन्हा वर्चस्व मिळवण्याच्या पवित्र्यामध्ये मनसे. कुटुंब म्हणून एकत्र यायला पाहिजे, राजकीय पक्ष एकत्र येतील की नाही हे दोन्ही नेते ठरवतील, रोहित पवार यांच्या वक्तव्यानं नवी चर्चा. सैफ अली खान प्रकरणावरून रंगतय राजकारण, महायुतीमधल्या नेत्यांमध्येच एकमत नाही, नितेश राणेंची सैफवर टीका, Ajit Pawar चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून बचाव.